पुढची नाशिकची बातमी आपण बघणार आहोत. नाशिक शहरामध्ये पाणी कपात लागू करण्यात आली आहे. यापुढे फक्त एक वेळ पाणी पुरवठा केला जाणार आहे. पाऊस लांबला त्यामुळे महापालिकेनं हा निर्णय घेतलेला आहे. गंगापूर धरणात अत्यल्प पाणीसाठा शिल्लक राहिला आहे, त्यामुळे पाणी कपात करणं अनिवार्य बनलंय आणि म्हणून पाणी कपात नाशिकमध्ये लागू करण्यात आलेली आहे. फक्त एक वेळ पाणी पुरवठा यापुढे नाशिकमध्ये केला जाणार आहे. गंगापूर धरणात आत्ता पंधरा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याकडून अधिक माहिती घेऊया. लक्ष्मण, खरं तर महाराष्ट्रातल्या अनेक जलसाठ्यांमधली हीच परिस्थिती आहे. काही काही ठिकाणी तर मृतसाठ्यामधून पाणी वापरलं जात आहे. नाशिकमधल्या परिस्थितीविषयी काय सांगाल?
निश्चित नाशिकमध्ये देखील इतर ठिकाणच्या परिस्थितीपेक्षा काही वेगळी परिस्थिती नाही. आता नाशिकच्या गंगापूर धरणामध्ये समूहामध्ये केवळ पंधरा टक्के इतका पाणीसाठा शिल्लक राहिलेला आहे आणि या पंधरा टक्के पाणीसाठा शिल्लक राहिल्यामुळे आज नाशिक महानगरपालिकेच्या महापौरांसह अधिकाऱ्यांनी गंगापूर धरणाची पाहणी केलेली आहे आणि पाहणीमध्ये गंगापूर धरणात केवळ आठशे एकोणसत्तर दशलक्ष घनफूट इतका पाणीसाठा शिल्लक राहिल्यामुळे शहरामध्ये एक वेळ पाणी पुरवठा कपात करण्याचा निर्णय जो आहे तो घेण्यात आलेला आहे. ज्या भागांमध्ये दोन वेळ पाणी पुरवठा शहरात करण्यात येत होता त्या ठिकाणचा एक वेळचा पाणी पुरवठा पूर्णतः बंद केला जाणार आहे आणि एक वेळ फोर्सनी पाणी देण्याचा निर्णय झालेला आहे. त्यामुळे आता नाशिककरांवर देखील इतर शहरांप्रमाणे एक वेळ पाणी कपातीची जी
संकट ओढावलेलं आहे. धन्यवाद लक्ष्मण, आपण ही माहिती दिल्याबद्दल. पण आपण अशी आशा करूया की या पुढच्या एक दोन आठवड्यांमध्ये मुसळधार पाऊस बरसेल आणि हे जे पाणी कपातीचं संकट अनेक मेट्रो सिटीजच्या वर घोंगावत आहे ते थोडंसं दूर होईल आणि नाशिकमधली सुद्धा परिस्थिती निवळेल. पुढची बातमी, मालवण बंदरावर गेल्या पंधरा वीस वर्षांपासून व्यवसाय करणाऱ्या स्टॉल धारकांना त्यांचे स्टॉल्स काढून टाकण्याच्या नोटिसा बंदर विभागानं बजावल्या आहेत आणि त्यामुळं पर्यटन व्यवसायावर रोजीरोटी करणाऱ्या सुमारे शंभर कुटुंबांना फटका बसणार आहे. या विरोधातच या स्टॉल धारकांनी बंदरावरच आमरण उपोषण करण्याचा इशारा दिलाय. या सगळ्यांशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी दिनेश केळुसकर यांनी.
या येत्या खरं तर पाच सहा वर्षामध्ये सिंधुदुर्गचं पर्यटन वाढीला लागलेलं असतानाच पुन्हा एकदा या पर्यटन व्यावसायिकांवर कुऱ्हाड कोसळलेली आहे Maharashtra मेरीटाईम बोर्डाची. पर्यटन होऊच देता नाही असं काय या विभागाने चंग बांधलाय की काय असं दिसून येतंय, कारण अशा प्रकारच्या या नोटिसा या सगळ्या मालवण जेटीवरच्या आणि परिसरातल्या स्टॉलधारकांना बजावलेल्या आहेत मेरीटाईम बोर्डाने की त्यांनी त्यांचे हंगामी स्टॉलसुद्धा काढून टाकावेत. ज्या स्टॉलधारकांवर कित्येकांची रोजीरोटी चालते असे सगळे स्टॉलधारक इथे मालवणच्या इथे बरेचसे आपण पाहतो तिथे बसलेले आहेत.
इथे पर्यटन वाढतंय, इथे सगळेजण आम्ही स्थानिक लोक आहोत. स्थानिक लोकांच्या रोजगाराशी प्रशासनाला काहीच देणं घेणं नाही आहे का?
आणि जर असं असेल तर आम्हाला आमच्या न्याय्य मागण्यांसाठी आम्हाला आमचं हक्क मांडावेच लागतील, लढावंच लागेल.
बरोबर आहे.
आमच्या इथे लाखो लोक येतात, येऊन जातात. आमच्या इकडे सगळ्या सुविधा आहेत, त्यांना हवी ती सगळी सोय मिळते. तरी पण ही लोकं आम्हाला म्हणजे महाराष्ट्र मेरीटाईम बोर्डाकडून आम्हाला दरवेळी अशी नोटीस आणि येत असते. आणि आम्हाला आता दुसरा ध म्हणजे कुठलाच असं साधन नाही आहे की आम्ही त्याच्यावर कुठलाही एक रोजीरोटी आम्ही कमवून हे करू शकतो, असं काहीच नाही आहे आमच्याकडे. आमचं ह्याच्यावरच उदरनिर्वाह आहे. आणि आम्हाला आमची एक मागणी आहे की तुम्ही आम्हाला भाडेतत्वावर तरी आम्हाला स्टॉल द्या.
अडीचशे तीनशे कुटुंब आहेत, आमची लहान मुलं आहेत, ती कुठे म्हणजे त्यांचं शिक्षण आहे सगळं काय, मग ती ती लोकं कुठे जाणार? प्रशासन आम्हाला सांगतं देणार देणार, तर कधी देणार आणि काय? आता तर आम्हाला ही नोटीस दिली आहे की तीन दिवसात तुम्ही ती दुकानं काढा म्हणून, नाहीतर ती दुकानं ते स्वतः काढणार आहेत. मग आम्ही कुठे जाणार?
प्रशासनाने जर चांगली आमची दखल घेतली, व्यवस्थित जर गाडी आम्हाला भाडेतत्वावर दिले तर आमचं चांगलं एकदम होऊन जाईल.
पण आम्ही शंख शिंपल्यांचा व्यवसाय केल्यामुळे इथे साठ ते सत्तर कुटुंबांना इथे रोजगार मिळतो आहे. माझ्या कंपनी आहे तिथे एक पंधरा मुली काम करत आहेत. अशा परिस्थितीत आम्ही इथे स्टॉल उभारलेला आहे आणि आता हे जर स्टॉल बंद झाले तर एवढ्या कुटुंबांना आम्ही कुठे न्यायचं, काय करायचं, हा प्रश्न आहे.
या सगळ्या लोकप्रतिनिधींनी इथल्या आणि प्रशासनाने या समस्येवर वेळीच तोडगा काढायला हवा, नाहीतर पुन्हा एकदा एकतर मच्छीमारांची आंदोलनं होत आहेत आणि पुन्हा एकदा सगळ्या स्टॉलधारकांच्या आंदोलनांना सरकारला आणि प्रशासनाला सामोरं जावं लागेल. video जर्नलिस्ट विजय बासुतकरसह दिनेश केळुसकर, news eighteen lokmat.